सार्थ श्री dyaneshwari. हे चराचर आघवे जिये प्रकृती आत साठवे, ते शिणली जेथ विसंबे ते परमगती मी. आणि जयाचे निप्रकृती जिये, जेणे अधिष्ठिली विश्वविये, जो येऊनी प्रकृती ये गुणांते भोगी, तो विश्वश्रियेचा भर्ता. मीची गायेथ पांडुसुता, मी गोसावी समस्ता त्रैलोक्याचा. आकाशे सर्वत्र वसावे, वायुने नाव भरी उगे नसावे, पावके दाहावे वर्षाचे जळे. पर्वती वैसका न संडावी, समुद्री रेखा न ओलांडावी, पृथ्वी या भूते वाहावी हे आज्ञा माझी. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्यू चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगाते चाळिता. मियाची नियमिला सांता, काळू ग्रासी तसे मृता. ये म्हणिता येथे पांडू सुता सकळे जयाची. जो ऐसा समर्थू जो तो मी जगाचा नाथू, आणि गगनायसा साक्षी भूतू तोही मीची. इही नामरूपी आघवा, जो भरलासे पांडवा, आणि नामरूपाचाही उल्हावा पणशी जो. जैसे जळाचे कल्लोळ आणि कल्लोळी आथी जळ, ऐसे नि वसवितसे सकळ तो निवासू मी. जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण. या लागी शरणागता शरण्य मीची एकू. मीची एक अनेकपणे वेगळाले नी प्रकृती गुणे, जित जगाचे निप्राणे वर्तत असे. जैसा समुद्र थिल्लर न म्हणता, भलतेथ बिंबे सविता, तैसा ब्रह्मादि सर्वा भूता सुहृद तो मी. मीची गा पांडवा या त्रिभुवनासी ओलावा, सृष्टी क्षय प्रभवा मुळते मी. बीज शाखांते प्रसवे, मग ते रुखपण बीजी समावे, तैसे संकल्पे होया घवे पाठी संकल्पी मिळे. ऐसे जगाचे बीज जो संकल्पू अव्यक्त वासनारूपू, तया कल्पांती जेथ निक्षेपू होय ते स्थान मी. ये नाम रूपे लोटती, वर्ण व्यक्ती आटती, जातीचे भेद फिटती, जे आकारू नाही. ते संकल्प वासना संस्कार, माघवते रचावया चराचर.
जेथ राखोनी असती अमर ते निधान मी. मी सूर्याचे निवेशे तपे तै हे शोषे, पाठी इंद्र होनी वर्षे तै पुढती भरे. अग्नी काष्ठे खाये ते काष्ठची अग्नी होये, तैसे भरते मारिते पाहे स्वरूप माझे. या लागी मृत्यूच्या मागी भागी जे जे तेही पैरूप माझे, आणि न मरते तव सहजे मीच आहे. आता बहु बोलोनी सांगावे ते किहेळा घेपा आघवे, तरी सता सतही जाणावे मीची पैगा. म्हणून अर्जुना मी नसे ऐसा कवणू ठाव असे, परिप्राण्यांचे दैव कैसे जे न देखती माते. मामेकं शरणं व्रज.